ऐका, तुमच्याकडे नसेल तर त्याची पीडीएफ मागून या, ते आम्हाला पाठवा. नाही नाही, शासनाचा नाही हे झालं. आपलं निवेदन कुठे? एक मिनिट पुढे, संतोष पुढे, अध्यक्ष थोडं मागे सर. हो, सखाराम कुठे गेले? फ्रंटलचा कुठे? अरे ये ना इकडे सखाराम. पोरं. हा, राह उभा तिथं.
आदिवासी एकजुटीचा.
की एकराला किती पैसे मिळाले पाहिजे आपल्याला या रोडला? गुंठ्याला पाच लाख रुपये गुंठ्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे अशी आपली मागणी आहे. आता नुसतं खड्डच बुजवायचं नाही, कारण नंतरच्या काळात रस्त्याचं काम चालू होणार आहे. त्यामुळे संघर्ष करत असताना एक तर आदिवासी भागाला उत्पन्नाचं साधन कुठलंही नाही आणि म्हणून आमच्या जमिनी जाणार आहेत आणि कायमस्वरूपी रस्त्याला कोणाचाही विरोध नाही. आम्ही म्हणणार नाही का रस्ता इथं होऊन देणार नाही, रस्ता झालाच पाहिजे, पण रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा आदिवासी बांधवांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे, यासाठी आमचा संघर्ष हा कायम त्या ठिकाणी आहे. नंबर दोन, आता रस्त्याचं काम सुरू होण्याच्या अगोदर अधिकाऱ्यांना मी सांगतो, आता अधिकाऱ्यांनी एक पत्र मला दाखवलं, त्यांनी सांगितलं की रस्ता हस्तांतर करण्याची प्रक्रिया चालू आहे. मग प्रक्रिया जर चालू त्या ठिकाणी असेल तर तुम्ही खड्डे बुजवायला आले कशाला? खोटं नाटं बनवाबनवी करण्याचं कारण नाही. मी त्यांना मागाशी सांगितलं, तुम्ही इंजिनियर असाल पण आम्ही देखील पदवीधर त्या ठिकाणी आहोत. कागदातलं तुम्हाला जेवढं कळतं तेवढं आम्हालाही कळतं. त्यामुळे चुकीचं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू नये, वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगा. आणि खड्डे बुजवत असताना मुरमाचा वापर करू नये. एक, त्याच्यामध्ये तुम्ही खडी चाळीस एम एम ची मोठाली बोल्ट टाकले पाहिजेत आणि त्याच्यावरती क्रश जरी तुम्ही टाकली त्या खड्डीवरती तरी तो त्याच्यामध्ये पाऊस वगैरे पडून क्रश सँडनी तो त्याच्यामध्ये बरोबर खड्डा बुजून येऊ शकतो. खड्डा पहिला तुम्ही खोदून घ्या आणि त्याच्यामध्ये खडी चाळीस एम एम ची टाका आणि त्याच्यावरती ग्रीड टाकल्यानंतर, आणि तुम्हाला जर पटत नसल, आता मला एक सांगा का ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांची कॉन्क्रिटीकरणाची कामं चालू आहेत तर तिथं आता पहिलं कशाचा थर दिला जातो? सगळा खडीचा थर दिला जातो. त्याला काय म्हणतात?
Grade one, grade one.
Grade grade one ची खडी स्प्रेड करून त्याच्यात क्रश टाकल्यानंतर सिमेंट सारखं कडक त्याच्यामध्ये होतं, त्यामुळे हे पॅचअप करावं. आता हे जर म्हणत असतील तर डांबर आता चालत नाही, आज समजा पाऊस नाही आणि ज्यावेळी पावसाळा सुरू होतो तर बिलं काढण्याकरता बिलं सगळी रेडी असतात, मार्च एंडला ते सँक्शन करतात. तीस मे नंतर डांबरीकरण करू नये असा शासनाचा निर्णय असताना देखील पाऊस पडताना डांबरी चालू होतं का नव्हतं? होतं का नव्हतं? जून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत डांबराच्या मशनी इथं होत्या. म्हणून मला त्या अधिकाऱ्यांना सांगायचंय का तुम्ही आता बंद असताना एक तर आर एम सी ची गाडी बोलवा, पटापट त्याच्यामध्ये टाकलं तर लगेचच्या लगेच पॅचअप होऊन जाईल, किंवा तुम्ही डांबराचा वापर पाऊस नसताना त्या ठिकाणी करावा असं देखील, कारण टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे, त्याचा वापर करावा आणि या खड्ड्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर झाला पाहिजे. आता माझं भाषण झाल्यानंतर आपण इथून एक वरच्या चौकापर्यंत तिथपर्यंत मंदिरापर्यंत आपण घोषणा देत रस्त्याने आपण जाणार आहोत आणि तिथं आपण एक दहा मिनिट साहेबांना आम्ही मगाशी सांगितलं की दहा मिनिट आम्ही रस्ता रोको करणार आहोत, कारण लांबून येणारा भाविक आहेत, लोकांना प्रवास जादा वेळ, त्यामुळे लोकांना ताटकळत ठेवणे आम्हाला पटत.